अरे मी काय आणतोय अरे आपल्या काय अजून महिन्यापासून किशी नाही आल्या काहीच नाही हा केव्हा येतील ना हं?
काय मग त्या येतील ना चालूच राहतं ते येतील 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 नाही, मला मिळाल आता या महिन्यात हां
अरे तुझा पगार सुद्धा व्हाय ना माकून हं? अरे माझी बायको घरी गेले का मला रोज येते आज किती किशी आलत्या किती पैसे आणले हा?
हां. काय नाही काय नाही येतील आता
अहो भाजीपाला आणायला पैसे नाही राहिले माझे
आणि माझा पगार थोडाफार द्यायला पाहिजे.
तुला बिडाला रोज तुला बिडाला दहा रुपये रोज येतो की नाही मी आणि मग काय बोलतो यार तू अशा केशी कौसर आणि जाय तू एक प- वाटलं डबल पुढं द्यायचं रे तुला हा?
मग ते आहे म्हणा बर बर चालेल चालेल चालेल
बिडाचा बस खाली बस ध्यान ठेव आता आणि जरी आज दोन एक गिरायक जर आली ना तर तुला आज एक क्वार्टर पाजून टाकील हा?
हा हां बरं बरं हा संध्याकाळी मग जाऊ.
हा. हा.
खाली रोज उठलं का काम करायचं हे करायचं घरातलं पाहत हा बाबा तर पुढं जाऊन बसलाय मा बापाने तर देऊन पस्तावा केलाय सारखा हिंडत राहतो घरात त्याचा पाऊल नाही आणि मला देतो कामाला जुपी करून हे काम कर ते काम कर दिवसभरही काम करायचं आणि रात्रीच्या याचा वैताग आता तर मी ना याचा सण नाही करणार आता मला ना लय टेन्शन आले खरंच काय काय करायचं माणसाने हा? फार जाम झाले काम करून करून मी त्याला एवढं कळत नाही का थोडंफार थोडंफार झाडा झुडां खाली काय करते म्हणजे हे झाडांमध्ये किती गाबाळ झाले
काय करू राहिली? काय करते राहू दे ना पडू दे ना तुला कोणी करायला सांगितलं हा रोज करीत राहती तरी तुला जसं समाधान होत नाही
हा ना म्हणजे सारखं मी हा मग तुम्ही का नाही करती उठले का नाही हिंडत राहते हा?
करू दोघं मिळून चाल इकडे चाल जरा काम आहे चाल अगे इकडे ये ग- घरी जाऊ घरी जाऊ घरात चाल घरात काय सकाळ संध्याकाळ चाल अगे चाल ना चाल चाल काम आहे तुझं हा?
काय कुठं कुठं नेते हा? का- आता काय आहे घरी रोज उठला का सकाळ संध्याकाळ चाल घरात चाल घरात काय घरामध्ये सारखं कशाला नाही नाही हे मला हे आवरून घेऊ द्या हे गबाळा काढून घेते आणि तुम्ही काढू लागा मला गबाळ हा.
काय आवरून घेते? मी काढू लागू आता ये तुझं वाला इथलं गबाळ माझ्या हातानं काढू
हा मग मग तुमच्या हाताने म्हणजे हे तुमचं नाही का गबाळ
अरे तुझं गबाळ माझं गबाळ नाही दोघाचं गबाळ आपण दोघं मिळून काढू
उठला का चाल घरात बाकी दुसरं काही सुचत ए, या तुम्हाला एक सांगू का मी आता आहे ना तुम्हाला लय वैतागले तुम्हाला सांग तु- तुम्ही मला पार जा पार जाम करून टाकले लग्न झालं तशी पार.
बरं चाल. चाल चाल चाल. बरं तू भा- भांडणाच्या ना काय? वैतागले म्हणजे काय वै- काय काय केलं मी असं काय जाम झाली तुला हे अजून टकाटक दिसतील काय जाम केलं तुला मी
हा हा काय टाकाटक दिसती हा सारखं उठलं का चाल काय आहे तुमच्यावालं हा काय आहे का लोकांना सांगत बसायचं का हा काय असतं का म्हणजे काय हाऊस माई मस्त हाऊस पूर्ण झाली आता झाले ना चार पाच सहा पोरं आता मस्त हाऊस झाली ना आता काय हाऊस करायची
काय आहे म्हणजे तू काय घरात घरात काय आहे आता काय असतं घरात तुला समजत नाही का अजून आपल्याला दोन पोरं पाहिजे हा दोन पोरं पाहिजे अजून दोन पोरं पाहिजेत आपल्याला हा.
काय दोन नाही म्हणजे काय मान ताकद आहे पाहिजे ना मग मला फारकतच घ्यायची आहा नको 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 मा मग काय दोन पोरं म्हणजे मी काय आता तरुण आहे काय हा काय मग किती वय झालं म्हणजे हा आणि मग या तुम्हाला.
चा- काय फारकत म्हणजे अरे तू काय बोलू राहिली फारकत घ्यायची आज किती वय झालं तुझं आता हा? पंचावन्न वर्ष वय झालं म्हणजे झाली का म्हातारी तू आणि माझं नाही का काही
सांगते मला फारकत देऊन टाका मला मला तुमच्यासाठी तुमच्यापाशी राहायचं नाही.
कशा फारकत कशासाठी द्यायची तुला? अरे तुला नुसतं घरात चाल म्हणलं फारकत मागू राहिली तू
हा मला माहिती तुम्ही घरात कायला चाल म्हणते हा मला काहीच गोष्ट नाही.
अरे तुला काही गोष्टी सांगायच्या आहे चाल चाल पोरं गेले शाळेत चाल पोरं शाळेत गेले चाल म्हणलं ना तुला तू रोज झगडा करू राहिली बरं का एवढ्यात आता एक हप्ता झाला वकिलाकडे काय म्हणजे मला सोडून वकिलाकडे जाणार आहे का तू ए, अगं आज काय करू राहिली?
मला काहीच ऐकायचं नाही हा मग तुम्ही रोज तीच वाट पाहता. म्हणून मला वकिला मी मला मला फारकत घ्यायची मला व- मा ते नाही या बा, तुम्ही अजिबात मा मागे यायचं नाही.
काय? मागं नाही यायचं म्हणजे?
अजिबात नाही यायचं. मी मा माहेरी नाही जाणार मी डायरेक्ट कोर्टात जाणार आहे आता.
कस काय मागं नाही यायचं? पण मग तू कशाला चालली एकटी अगं एकटी कशाला चालली तू मी पण येतो ना मग मग मी देतो ना केस माझे केस देतो त्याला माझे केस देतो ना दोन तीन केस आहे माझ्या तिकडं हा, देतो ना मी माझे केस
मी चालले वकिला मग तुम्ही तुम्ही येत्या. म्हणजे तुम्हाला काय केस द्यायची काय काय तुमच्या काची केस आहे
मी काय म्हणतोय, अरे काय एकाही गिरायक आहे ना आपल्याकडं हा
हा येईल येईल आता आहे ना आपण थोडं दम धरायचं ऑटोमॅटिक याच्या वकील आहे काय धंदे चालूच राहते वकील आहे.
हे बघ मा काय दोष नाही त्याच्यात.
नाही नाही जाईल ना दोन दिवस लेट झाला तरी चालेल चालूच राहते केसीत नवरा बायको वा भाऊ भावाचे भांडणं हे चालूच राहते ना
तुला पगार काही वेळ होणार नाही आता हा. चालेल पण आता लोक भांडणच बघ
काका
भांडत्या बांधवून हे घेऊन ते घेऊन भांडणं राहतेच ना.
हा ये ना असं लय बस
हा ये येतील येतील ये आले पा
वकील साहेब नमस्कार
नमस्कार नमस्कार ये.
नमस्ते
बसा
केस केस द्यायची आम्हाला
बस
एकूण या तुम्ही एकूण या
हम्म.
ये.
मी कुठं बसू
बसा तुम्ही इकडे बसा
तु- तुम्ही इकडे जा.
इथं बसू
हा इकडे बस
हा बस बस बाई तू खाली
हा.
कोण आहे संग तुमच्या
हे माझे मिस्टर आहे हा
मिस्टर आहे बर काय आहे तुमचं हा
वकील साहेब मला ना फारकत घ्यायची
तुम्ही आमच्या हात का लावून राहिले हा?
फारकत घ्यायची फारकत नवऱ्यापासून मा- मला आहे ना मा नवरा आहे ना लय त्रास देतोय मला फारकत घ्यायची हा
कोणा कोण का बर फारकत नाही मी नाही देणार फारकत
अहो, तुम्ही नाही ते व- नवऱ्याकडून घ्यायची फारकत हा साहेब तुमचं नाव काय आहे?
मग मग तुम्ही दोघेच संग झाले का मग उपटे वकील
उपटे
हम्म, ओके ओके प्रसिद्ध वकील आहे ती
उपटे
हा उपटे
मग
बस उपटीत आता त्यांचे
हो म्हणजे हे उपटीतच रा अं, आपलं केसच अं, लढीत राहतात का का
मग मग केस ब- एकदम पुरी सक्सेस हा
माझा कोणी हात धरीत नाही.
हा का?
पण हायकोर्ट येते सुप्रीम कोर्ट तिथपर्यंत मला आता
तिथपर्यंत जाता का? तुम्ही
सुप्रीम कोर्टापर्यंत
उपटायला उपटे वकील तिथपर्यंत जातो हो
उपटीत हा हा.
काडे वकिलाकडे चाल म्हणलं तर आले नाही
म्हणजे गाडीने कोणत्या वकिला का
हम्म.
काडेकडे चाल म्हणलं होतं तुला
नाव काढू नका मागायला त्याच्या पुढं
एवढा
हा ही-
ऐ, त्याचं नाव का काड्या वकिलाच माग नाव काढायचं नाही उपटे वकिलाजवळ
अहो ते उपटे वकील मला नाही आवडती हे नवीन वकील आहे चांगले वकील आहे यांचं हा.
केस एकदा तुम्ही लढू पहा जर नाही तुमचं केस निकाल लावला तर काय हा.
हा. वकील साहेब घ्या बरं माहिती माझा नवरा मला लय त्रास देतोय मला त्याच्यापासून फारकत पाहिजे मला चार पोरं आहे.
सांगा बोला पटकन काय तुमचं
माझं लिहून घ्या
नेमकं झालं काय तुमचं मला सांगा आधी.
हा नाव लिहून घ्या
तुम्ही आधी ना नाव लिहा आधी ना मला एक एकाने सांगा तुमची बाजू आणि तुझी बाजू नंतर सांग भाऊ हा
हा. हम्म
नाही मी ती सांगायला लागली की मी माझं माझं सांगत राहील.
बरं बाई नाही नाही मध्ये नाही बा. मध्ये चालेल उपटे वकिलाला मध्ये चालणार नाही तुम्ही आज उपटे वकिलाच्या ऑफिसमध्ये आताच आले
नाही नाही मध्ये नाही बोलायचं नाही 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 नाही. पहिला टाइम आहे त्यांचा.
बरं साहेब मा
हा.
हा
नाव लिहून घ्या आधी
हा, नाव लिहिलं तुमचं
बरं तुम्ही बोला
शांताबाई अं, धोंड्या ए, धोंडीराम घाले
बर मग घालीत नव्हता का घालीत नव्हता
हं? काय अहो, घ- घाली ते म्हणूनच फारकत घ्यायची मला
घाले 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 आडनाव आहे तुमची
नाही रे घालीत होता का
घाले आडनाव आहे आमचं वालं.
घाले
हा का
हा
हम्म. ती चेहरा पाहिला घालून घालून असं झाला
काय रे मग घालीत का बरं नव्हता?
मी घालितोय म्हणून ती फारकत मागती
हम्म.
अहो आमचं आडनाव घाले वकील साहेब
घाले आमचं आडनाव.
आठ नाही घाले का
हा
हा
अच्छा अच्छा
मी आडनाव लावितो ती म्हणते घाले नका लावू मधी
हा
मग त्याच्यावर फारकत आहे का
हा. मी
नाही नाही
बाई नाही घातल्या मग का तो कसं व्हायचं
नावितो नावात घालितो
अहो वकील साहेब तुम्हाला काही कळतं का अहो ते मला लई त्रास देते
काय आता ते जर तुम्ही जर काड्या का गेले
तुम्ही मला सांगा वकील साहेब पहिली चार पोरं आहे, हं?
हा.
तर ते म्हणते अजून दोन पोर होऊ द्या
काय रे आता बस झालं तू का गार नाही पडला का अजून
मला दोन पोरं पाहिजे
काय आला
हा.
अजून लागत आहे अर्धा आ-
काय को बोकाटी को बोकाटी कुदायचे का ते
अर्धा डझन पाहिजे मला हो आम्ही घालण्याचे
तो आडनाव घाले बरं का हा
म्हणून जाईल
आमची मोठी वस्ती आहे तिकडे घाल्यांची
म्हणलं ती बाई राय ना तो आक
हा
घाल्यांची मोठी वस्ती आहे.
हा ते घालायपासून ती बाई ना घालू घालून तो ती बाई पार ती आणली हा
हम्म.
तिला मी फार कधी देणारच नाही मला
काय बरं
नाही नाही मग खडी खडी फोडायला जावं लागेल
घालायचं राहतं त्या नावात आडनावात
मग तुला खडी पडायला जावं लागेल आता.
काय खडी बोलायला जाणार मी हा?
हा
मग
वकील साहेब मग
हं?
असं तर अन्याय नकोय
आमचं क- काय होईल कोणता कलम लागेल म्हणजे कोर्ट हा हा हा.
ते मी कलम लावायचं बरं कलमाचं नाही काही तुम्ही आता माग आले ना कलम लावायची काही गरज नाही याला डायरेक्ट क्वार्टर खिचितो डायरेक्ट बरोबर टेन्शन नको घेऊ मी बरोबर घालतो त्याला आतमध्ये हा?
हा दा- हा. काय हा हा याला आहे ना जेललाच टाकू दे हा पार यांनी पार वैताग आणून ठेवला
डायरेक्ट खडी पडायला हा हा घालू घालू कटाळा म्हणतो ना
हा. माझं नाव लिहून घ्या आता
आता तुमचं काय कंप्लेंट आहे
तू घालू का
मलाही complaint द्यायची आहे.
तुम्हाला इडं भांडण करायचंय का?
हा मलाही complaint द्यायची आहे
हा? काय
काय
हं.
complaint द्यायची
आहे
धोंडीराम कोंडीराम घाले
बर भाऊ थांब तू हिच्या या पानावर घेते तो या पानावर
हा
वकील साहेब तुम्ही माझे वकील आहे का यांचे वकील आहे?
बर एक मिनिट मला काय म्हणायचं आहे का दोन्हीच्या बाजू मला मांडूनच घ्यावं लागते.
मलाही तुमच्याकडे केस द्यायची आहे.
हा?
केस द्यायची मला तुमच्याकडं काय म्हणता साहेब अहो उपटे साहेब नीट बोला ना तुम्ही घाल्या घाल्या काय करू राहिले घाले नाव आहे माझं हं?
मी काय म्हणतो मला तू घालायच आहे ना? मग घालायच म्हणलं तुला हा
आम्ही तुम्हाला उपट्या म्हणलं तर चालेल का
हो
बरं बघा मी काय म्हणतो ऐका मी
ऐकून घ्या
वकील झाले म्हणून काही बोलू राहिले घाल्या म्हणजे काय
काय तुझी केस मी काय तुझी केस नाही घेणार ऐक
अ वकिलाशी भांडू नका आता.
काय भांडून नाही राहिलं
ऐ वचवच चालू नाही मला हा.
हं.
मी सा- मी सांगेल तेवढं ऐक ऐका गाय ऐक त्या बाईची फक्त मी केस काढत राहतोय
माझे लिहून घ्या केस केस द्यायची मला जरा
हा?
हम्म बाईची केस काढायची
बाईचीच काढतो मी फक्त.
माझे पण करावं लागेल केस
हा नाही नाही नाही
नाही मी नाही काढणार
नाही
आम्ही नाही काढणार
मी नाही काढणार तवल
केस
ते बाईचे
मी
काढ
काढायचे
हा?
काय केस काढ
अहो बाईची केस निकालाला मी काढत असतो हा
हा हा
हम्म.
मी बाईचा वकील आहे खरा मी माणसाचा वकील नाही तुम्ही दुसरा
तुम्ही दुसरा वकील लावा
हम्म
माझ्या विरोधात दुसरा वकील लावा ना माशी भांडणारा पाहिजे ना
हा एका वकिलाकडे दोन केस नाही
मी
ला त्या वकिला.
द्या
माझी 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 तक्रार तुमच्याकडे दे लिहून घ्या धोंडीराम कोंडीराम घाले हा उडे नको मला आणि मला काड्याकडे नाही जायचं आणि उड्याकडे नाही जायचं
तेव्हा तो जा. तो उड्या वकिला उड्या उड्या. तो उड्या वकील आहे पा तिकडं
या बा
उड्यावाडीकडे नाही जायचं
जा.
माझा वकील तुमची केस घेणार नाही
तू मला तुझ्याच वकिलाकडे द्यायची केस हा?
मी तुरी वकील आहे. दोघांची केस कशी काय
नाही नाही
नाही.
चालवणार
वकील साहेब
कस काय चालवणार
हा, तुला म्हणलं ना कोर्टात नको जाऊ मग
मग
हम्म.
तुला म्हणलं होतं ना नाही केस द्यायची आपल्याला नाही केस द्यायची आपल्याला हा
का बरं जाऊ नका मला द्यायची वकील साहेब मागे फारकत लिहून चला किती दिवसात फारकत होईल चार महिन्यात ना
हा, चल बोल. तुला काय चार महिन्यात मोकळं करतो मी हा तर मी आहे घालाय तुम्हाला काय ते
हम्म.
बाजरा हा
उपटायला तर माही होती फारकत काय टेन्शन नाही.
तुमची म्हणजे तुम्ही.
तुमची बायको सोडून आली हा का म्हणून तुम्ही वकील
मग माय बायकोन मावा धावा टाकेल ना हं.
हम्म
हा माई केस मीच लढतो आणि तिनं ते उड्या वकिला गेला गेली ती हा तो
झाले का हा उड्या
उड्या उड्या हम्म
उडतो तो उडतो वकील नाही का
अरे तुला म्हणलं होतो या उपटेकडे नको जाऊ हा ओढ्याकडे चाल म्हणलं होतं तुला मी हा, नाही तर तुला म्हणलं काड्याकडे चाल हा,
मग उड्या करायचं का उडायला का गेल्यावर ही जगल का हा नाही नाही, ही जगल
नाही
तिथंच सगळ्या निकाली लागलं असतं हं, हं, हं.
तो आता आतापर्यंत काय घालू घालू जाम केलं ना आणि त्या उड्याकडे येतो
हा हा, हे उपट्याचं मला चांगलं माहिती आहे
वकील साहेब घ्या लिहून.
हा बर
अहो प्रसिद्ध वकील आहे
काय त्रास घेतो
बर काय त्रास आहे तुम्हाला सांगा हं.
वकील साहेब मी सारखी कामधंदा करीत राहते हा म्हणतो दिवसाय कर रात्रीचे कर आता तुम्ही सांगा वकील साहेब तुम्हाला
बर बर. तुला काय जनावर वाटत का ते का रे चार पायाचं हा अरे कमीत कमी अरे कमीत कमी बाई माणूस आहे आणि तुला घालाय तुला घालायला सांगितलं फक्त तेवढंच करायचं हा सकाळी त्रास संध्याकाळी त्रास त्या बाईने तोच नाद करायचा का दुसरा हा
घरातलं काम घरातलं काम करायला सांगितलं काय तिला राग यायचं काम आहे अरे तिला घरातलं काम सांगतो वकील साहेब मी. हं? तुमची बायको याच्यामुळेच चालली आम्हाला पेपरमध्ये वाचलंय आम्ही तुमची बायको पेपरमध्ये वाचलंय याच्यामुळेच चालली आहे दुसरी बाई आणू का आता मी तिनंच करायचंय ना सगळं काम धंदे करायला
कोणाची मा त्याच्यामुळे नाही गेली माली. ती उपटी उपटीत नव्हती म्हणून तिला सांगितलं काय आला काय आला मग तुला कळत नाही का मग मग तुझ्या सारखाच घालीत असल्या
हा?
अहो वकील साहेब मी सारं काम करते हे काय करताय नुसते जेव्हा द्या आणि हिंडत
हा
सगळं काम ती करती मला मान्य आहे मी फक्त रात्रीच करू लागतो
राहत्या हा मग वकील साहेब तुम्ही मला सांगा चार पोरं झाले हो किती ताकद राहणार आहे मला सांगा बरं.
अहो पूर्ण बाई तो जाम करून सोडली घालू घालू
अहो मी फक्त रात्रीच करू लागतो सगळं काम ती करती मला मान्य आहे आतरून टाकू लागतो गोळा करू लागतो
हा. पर
भांडे कशी त्यात तुम्ही
ती रात्री करती का तू संध्याकाळी करती ना बरं तुला काय लिवायचं ते लिहू आता मी पण वकील देतो दुसरा हा.
हा? धुणं धुवायचं वकील साहेब हा तुम्ही द्या जा तुम्ही ना इड
तो उड्या वकिला का जाय
हा.
मा वकिलापाशी थांबूच नका वकील साहेब याला उचकून द्या इडून
हम्म. मग नाही मा तुझ्या वकिलापाशी मला पाहू दे ना किती कलम लावित ते हम्म.
सांग तू सांग.
तुमच्या ऑफिस मधून उचकून द्या याला.
हम्म.
हा हा
बरं तुम्ही उठा बरं इकडून.
कसं काय उठेल मी
नाही नाही
तुम्ही दुसऱ्या वकिला जा
नाही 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 जाणार मी मी तिला घेऊन जाईल मी तिचं धरीन
तुमच्या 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 दुसऱ्या
तुमचा काय अधिकार नाही काय?
मी धरीन तिचं वाला हात हं.
काढू बाहेर का बाहेर काढू का
ऐ असू दे, दे बाहेर काढू दे काढू बाहेर
हा.
अहो आधाराचा अधिकार नाही तुम्हाला
नाही नाही
म्हणजे
वकिलाकडे आलेलो आहे मी सरळ पोलीस कंप्लेंट करेल असं नका समजू मला घालणार आहे आम्ही
आमच्या ऑफिसमध्ये गोंधळ नाही घालायचा. आम हा.
हो इड वकिला
मी काय सरकारी वकील नाही तू धमकी देऊ नको मला मी खाजगी वकील आहे.
हं, धमक्या म्हणजे मग हात धरून कस काय बाहेर काढू शकता तुम्ही
मी उपट्या उपट्या वकील आहे तुला
हा
हं, जा उपटा तिकडे मग चल ग घरी चल
माहिती आहे ना तो असा तो असा मुळा घालील ना पाल्यासह घालील हा.
नाही नाही मला नाही यायचं.
काय नाही यायचं तुला हं?
ए उठ रे याला जाऊ दे बाहेर जाऊ दे.
चला.
हात नाही हात नाही धरू शकत
उठा इकडे
उठ रे
तुम्ही नाही नाही असं नाही करू शकत तुम्ही
ऑफिसात गोंधळ नाही करायचा आमची आमची केस आहे ती आम्हाला
त्या द्या उचकाटून
जाऊ दे जाय
पंचवीस तीस हजाराचा कांदा पुरेल आमचा नाही नाही चला
हे काय आम्ही काय बेवडे बेवडे दिसतो काय हं?
ए, त्या गायला जायचे. या सर करू माग माझ्या सर तुम्ही
हम्म
आता कुठं सरकू जा
तुम्ही या- अशी या ना माग तुम्ही जवळ या ना या इकडे या घाबरू नका तुमचा नवरा काढून दिला आता टेन्शन घेऊ नका आता तुमचा केसचा निकाल मीच लावणार बरोबर आणि मीच लावणार तुम्हाला घाबरू नका
हा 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 अहो. वकील साहेब लय त्रास देतो होतो होईल ना फार चार महिन्यात
हा ना पण बाई तुला एवढा त्रास देऊ तू राहिलीस कशी काय त्याच्याक हं?
अहो मग काय सतरा नवरे करू का आता हा आता पहिला नवरा
अहो काय बोलत या तुम्ही टपक्यान माग यायचं उपटे वकिलाक हा?
हम्म.
अहो तुमचं नाव
काय रे
मग पोरं व्हायच्यात यायचे चार पोरं झाले
हाय.
अहो तू आता मला तुमचं नाव कळालं म्हणून धावत पळत तुमच्या का आले मी कारण मला म्हणे वकील लय पॉवरफुल आहे म्हण त्याचा
हा तवा माग आल्या जाय जाऊ दे आता आले ना तुम्ही
नाही नाही चार महिन्यात कंप्लीट करून देऊ.
लय- चार महिन्यात
चार महिन्यात तुमचं कंप्लीट करतो मायल चार महिन्यात होणारच आहे मग आपलं ठरवून टाकू लगेच
हा. हा
काय
लग्न
लग्न
कोणाचं
आपलं दोघायचं
हो मी काय तुमच्याशी लग्न करू का उपटेच्या साहेब?
अहो तसं नाही तुम्हाला घाल्यापासून बाजूला करायचंय ना मग आता उपट्याजवळ यावं लागेल ना चार महिने ना अहो चार महिने तुमची केस निकाल लावतो
हा मग हा केस घेऊन ना हा चार महिने.
हम्म.
मग माझी तर उपट्याची न मा मा बायकोची केस ते होऊन जाईल मग तुम्हाला कोण आहे मला कोण आहे हा?
हा हा. बरं बरं. अहो ते जाऊ द्या हो, माही केस लिहून घ्या पहिले.
मग तुम्ही कटाळे का घालू घालू
काय?
हा?
काय झालं बरं?
ते घालायचं
अहो तो त्रास देते म्हणून तर इकडे आले घाल उपटायला ऐका काय म्हणते केस द्यायला आले मी इकडं.
मग केस द्यायला आल्या आणि मग जर मग उपट्याचं जरा मिटलं तर मग तुम्ही उपट्याजवळ नाही करणार का
हा. अहो तुम्ही केस तर लिहून घ्या तुमचं बनतं का?
बरं द्या चला द्या
हा.
हम्म.
सांगा
हम्म. चार पोरं झाले.
तुम्हाला सगळं जिवंत आहे ना हा?
हा. हा. मग काय माही पोरं का मरायची वाट पाहते का वकील साहेब तुम्ही?
नाही ना बरं हा.
हा. आणि अं, अजून दोन पोरं नवरा म्हणत होता म्हणून मला फारकत घ्यायची.
दोन पोरं म्हणत होता नवरा म्हणून मी
हा. नवऱ्यापासून विभक्त व्हायचे मला.
नवऱ्यापासून विभक्त व्हायचे मला डब दुसरे पोरं नकोय परत हा.
हा. हा. मला माझे चारी पोरं माझ्याजवळ पाहिजे.
बर तुला चारही पोरं
हा. त्याच्या जमिनीमध्ये मला चारी पोरांना हिस्सा पाहिजे.
त्याच्या त्याच्या इष्टिकेमध्ये बापदाद्याच्या इष्टिकेमध्ये हिस्सा पाहिजे हां बर त्याच्या घरामध्ये हिस्सा पाहिजे हा.
हा. हा इस्टेट हा. हा त्याच्या घरामध्ये हिस्सा पाहिजे.
बर
हा. आणि अं,
कोण गिऱ्हाईक आलाय का रे आवाज देऊन पाय तेव्हा उड्या का जातील ते
नाही नाही नाही. जाऊ जाऊ दे गेले तर आपल्याकडे येणार गिरे काय तो घाल्यात गेला फक्त तिकडे हम्म.
हा. हा का नाही तो गाले मॅच काढून दिला त्याच गाले गुले आपल्याकडे नको.
नाही बरं झालं त्याला का हा नाही नाही.
हा चल बर बोल
हा मग काही नाही एवढंच केस आहे माई साहेब. आणि एवढ्या मला आहे ना.
मग तुम्ही काढून आले का केस
काय? नाही नाही एवढंच एवढंच लिहून घ्या फक्त मा.
हा मग कोण आणले सगळे पेपर
हम्म.
हा पेपर आणले मी सगळं.
हा मग ते मला दाखवा आता तुम्ही एक स्टाम्प घेऊन या आता काय वडताड करतो तुम्हाला बरं, त्रास सांगा ना हं.
हा, काय काय लागणार? हा? हा त्रास ना? अं, तो आहे ना मला सारखं क- काम करायला लावतो.
काय
काम घरातलं रात्रीचं सगळं.
अहो बाई माझा तू आता घरातलं काम करावंच लागणार बाई असं नाही ना अ, काय रात्रीचं काय मग संध्याकाळी स्वयंपाक केला माहिती करावंच लागणार नाही ना
रात्रीच हम्म.
अहो मी करते ना मग.
काय बाई तू उलट पालट बोलून राहिली काय हं?
काय?
मग तो तो घाल्या बरा मग
म्हणजे काय झालं?
हं?
काय?
मग तू काय होती रात्रीची त्रास देतो लई?
हा ना मग.
अ मग मग त्याला दिवसा द्यायला पाहिजे का
अहो तो म्हणतो अजून दोन चार पोरं होऊ दे. सांगा मग आता त्रासच आहे.
मग तू का बंद करून टाक ना शिवून घ्यायचं ऑपरेशन करायचं
आता बंद आहे. अहो तो म्हणतो बंदही नका करू करा.
का बरं?
तो म्हणतो मला अजून पोरं होऊ दे.
त्याला बरं मी काय कुताडी काय सहा महिन्याला सहा महिन्याला
म्हणून तर फारकत घ्यायची ना वकील साहेब. काल इकडं काय जग माराय आले का मी?
नाही रे. बरं तू एक पाचशे रुपयाचा स्टाम्प घेऊन ये आणि दहा दहा तिकीट आण हा.
हा. हा बरं अजून मा काय काय? आधार कार्ड हा अजून मला काय?
हा अजून काय काय त्रास काय काय दिला तुला जरा आता डॉक्युमेंट काय नाही तवाले ना तो त्यांच्या इष्टिकेचा उतारा जमिनीचा येते घेऊन ये माग अं, घराचा उतारा आण.
डॉक्युमेंट काय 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 लागतं? हा. हा.
अजून काही इष्टिका का बाहेर त्याची
अं, नाही नाही तेवढंच आहे.
काही धंदा पाणी का त्यांचा
नाही नाही धंदा नाही ते शेतीच करतात.
शेती मग शेती सगळं सात बारा उतारा घेऊन ये आणि ग घराचा उतारा आण.
नाही.
म्हणजे तुला इसा सारखा द्यायला येतो
हा
आधार आधार.
कोर्टामध्ये हा अजून काय तुला रेशन कार्ड आहे हा आधार कार्ड आहे मूर्ती दाखला ते ते नाही का आपलं ओळखपत्र
हा. हा. मूर्तीचा?
हम्म.
पॅन कार्ड?
हा
हा पॅन कार्ड ते लागते संग हां हं.
हा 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 या. बरं चालेल चालेल चालेल.
मग अजून काय
अं, बस एवढं घेऊनच येते मी वकील साहेब.
एवढं जर पाचशे पाचशेचा टाम घेऊन ये तिकीट आणा हा
हा बरं बरं. हा. लय उपकार झाले
ते
वय वय
वकील साहेब.
तिकीट तिकीट आपण आणून ते बाकीचे काही
हा.
नाही तिकीट त्याला सांगितलं मग रुपये नाही खर्च करायचा आपण मग आपल्याला दहा रुपयाला पैसे राहतील का
नाही नाही प पैसे घ्या ना त्यांच्याकडून आपल्याला
हा बरं मी काय फी फी
हा तुमची फी
हा फी
लागेल फी एकावन्न हजार रुपये लागेल
हा फी किती?
हम्म.
हा मग केस
एकावन्न हजार.
हा
चालवायची ना बाई
वकिलाकडे जाऊन येते अहो का
हा
हा हा ओके
उपटे वकील हा का
हम्म.
ए बाई उठतो
हा
ओटो.
हा उठतो झालं काम आता
तुमचं काम संपलं आता
हा.
तू तू मला संध्याकाळी संध्याकाळी घेऊन ये तेवढे कागदपत्र
ते
बरं.
आणि फी घेऊन या
हा पेपर घेऊन ये आणि फी
संध्याकाळी?
फी
हा
संध्याकाळी घेऊन येऊ का?
हा
अ, घरी ये घरी घेऊन नाही उद्या उद्या मला सुट्टी आहे.
उद्या येते ना.
हा
हा का?
त्या कोणाचा केस आहे उपटे वकील तुम्ही हा हा संध्याकाळी कागदपत्र पोच कर मला
येऊ का मग? येऊ का मग? बरं बरं. वकील साहेब लय हुशार आहे
पण आपल्याला फी हो.
वा
सारखे फोन येते.
हा का
पाच हजार आता घेऊन ठेवा ना
लय हुशार आहे.
वा हो फीच काय फीच
पाच हजार. पाच हजार.
हा?
हा पाच हजार देऊन ठेवा.
फी फी
पाच हजार द्या ना आता
फी देते ना तुम्हाला.
कधी
फारकत झाले हो.
नाही नाही आता पाच हजार द्या ना.
अहो आता आठ हजार काहीतरी
हा मग आम्हाला
आता?
हा
लागेल ना ते पेट्रोल
अहो आता
अहो
पाण्याला
माग काहीच नाही.
द्या काढून द्या
हा हा.
काढून अहो काय काय काढून देऊ पण?
पैसे एटीएम
एटीएम म्हणून काढून द्या
पण आता काहीच नाही ना माझ्याकडे वकील साहेब.
एटीएम मधून आणा ना काढून
हा
एटीएम मधून का?
तुम्ही पुरा काढून टाकले का
हा
हा?
काय तुलले का
तुम्हाला उद्या देते साहेब.
बाबा आता मग मग तुम्ही असं नका उपटे बरोबर का
हा? उद्या थोडे देते.
हो साहेब मा पाहा ना तेवढं
बरं जाई बाई तो नंतर पाच
हा या
मानावर आला ना तुमची लिवायची हाल होईल
ए बाई ये.
बसा बसा इकडं
बस या अगोदर बस
हो मानावर जर आला ना तुमची लिहायची हाल होईल माहिती का हा मग काय
हं, बस बस
हम्म.
ना बसायला सुद्धा वेळ नाही घ्या तुम्ही लिहून अहो मानावर दारू आहे एक तर आला मा मागं मग
काय बर बाई केस घेतो आली बरं फीच काय दावाले मला सांग हा
फी?
हम्म.
अजून एक वळ नाही लिहिली फी कुठून द्यायची म्हणजे अहो, करून गेलो दुसरा आणि तुम्ही
नाही मी तसं करीत नाही आता पैसे करीत नाही मी अहो आता अहो पहिल्याच बाईला का एवढं बोला लिहून घेतलं माको तर तशीच गेली माहिती आहे का मग नाही नाही तुम्ही तसंच करायचं ते बाई तुम्ही ना मला पैसे पैसे सांगा
अहो, त्यात नाही काय चुकी आहे आता आधी कुठे पैसे देत राहते का
म्हणून नोंदवून गेल मी मी काहीच करणार नाही हा त्याला काय के- अटक करणार नाही किंवा काहीच नाही करणार अहो, बरोबर आहे, पैसे नसलं काय मग काही मी सारखं उपीतच राहू का इकडं
कस काय काय करणार नाही अहो, तुमचे एवढं नाव ऐकले उपटे वकील म्हणजे
नाही नाही थोडेफार द्या ना
मग
थोडेफार अजून काहीच नाही केलं ना
अरे याला मग आज त्याला पगार सुद्धा नाही माहिती का
हा
अहो तुम्ही काहीच नाही केलं कायचे पैसे द्यायचे मग तुम्हाला हा, घ्या
हे बाई नको तोंड करू सांग सांग पटकन काय तो नाव बोल
हम्म.
मानावर ना लय दारू पितो हा बकुळा
तो तो नाव सांग आधी हा बकुळा हा बोला
आणि तो मानोरा सारखा दारू पितो तो घरीच नाही येत
बर. आडनाव काय हा?
आड ना वाघमारे हा हा घरीच नाही येत
वाघ मारे हा बर दारू पितो घरीच येत नाही हा तुला घरी नाही आलं तर काय काय कारण
घरी मग कुठे जातो नेमकं ते पहा ना तुम्ही
आणि तुला काय करायचं ग- नाही आलं तर घरी काय आलाच पाहिजे
काय करतो म्हणजे अहो तो काम धंदा करत नाही दारू पित हिंडतो
जाऊ द्यायचं पेव द्यायचं तिकडे मरू द्यायचं काय करायचं तुला मोठं लय ना
आणि माझ्या पोरं सोरं मरते ना उपाशी मोठं लय ना लय बारीक बारीक आहे म्हणजे नाही ना हो, लहान आहे अजून हा एक पेत आहे आणि चार पळते असं
मग करायचं ते नाही आले का कामधंदा करते नाही का येते का अजून
हम्म.
असं आहे काय
हा
बारीक बारीक पोर
म्हणजे तुला चार आहे काय
पाच आहे ना हो?
चल मग केलं तर किती होते रे
चार आता ये
मला पाच आहे
तिथे तर उडायसारखी
ये- हा
म्हणजे हा
पोर मोठले उड्या मारायच्या बस
मोठाले हम्म.
हा मग आता खेळणारच ना
हम्म. सांग तो आले किती पाच चार.
पाच पोरं
एवढे जिवंत आहे ना
अहो सगळे ना असं काय बोलाय
हम्म.
नाही नाही अहो विचारच काय का हो?
तुम्ही
बरोबर हा
नाही तर काही मूर्ती दाखला बोलावं लागेल एवढं सोपं नाही ना.
काय आला
मी सांगायला
अहो जिवंतपणे का कोणी मू- मूर्त दाखल देता का
सांग बाय सांग बाय सांग पाटील अजून काय त्रास तुला
अहो मला लय ताराशी तो घरी येत नाही ना म्हणजे अहो कामच नाही करते जेवण कुठून द्यायचं त्याला
तो करीत नाही का घरी आला जेवण बिवण हा बरोबर तोही काम भरीच बा.
हा हा काम केलं तर जेवण मीच काम करून खाते
केलं तरच जेवण आहे ना हा काम केलं तरच जेवण हा तू अगोदर करते ना
हा
हम्म.
आणि मग काय खाते ना बरोबर त्या अगोदर करते आणि मग
हा
हा बरोबर
खाते आणि तो करीत नाही
मग बरोबर काम नाही करत
बरोबर हा तो कर हा.
तो करीत नाही तर त्याला खाणं नाही काही
काहीच नाही
नाही काहीच नाही जो करेल
बरोबर काय चुकलं
नाही बरोबर आहे बरोबर आहे
तो खाईल जो
बायचं नाही चांगलं
हा ते बाईचं बरोबर
करेल तो खाईल नाही का मी असं कुठं ऐकू
म्हणजे बाईच्या बाजूने आपण निकाल लावून देऊ जेवण
हा नि-
हा तुम्ही कधी याल घरी?
म्हटले होते वकिलाकडे जाईल वकिलाकडे बकुळीनं गेलं का तिथं मा- बोटलं
बरं अजून काय त्रास आहे
अहो तो ना लय दारू पितो साहेब त्याचा काहीतरी बंदोबस्त लावा तुम्ही
वकिलाकडे जा अ, उपटे इथंच राहता का वकील
आला पा साहेब तोच आहे पा
हा.
उपटे वकील आपणच आहे का
हा
साहेब तोच आहे बरं का?
ये- या- याला याला इथे घाल्यासारखं धक्का
माझी मंडळी आली का?
हा
माझी मंडळी तुमच्याकडे येणार होते
द्यावं लागतील काय ना हा हा.
तू इकडून उभा राह रे. उठ तू उठ.
मी काय म्हणतो माझी मन मंडळी तुमच्याकडे येणार होते
अ, नीट नीट ये काय आहे?
ए वकिलाचं ऑफिस खडखड नको लावू हा
ए इकडं काय आहे कोणा आलाय तू हा
उपट्याकडे आलोय
हा.
उपट्याला आला ना हा मग गपची बस
हा. कुठे माझी बायको ते उपटे ती बोलली होती मी चालले उपट्या वकिलाकडं बरे बोला नाही बाय घाई घाई एकच बुटाड आणेल बरं का मी एकच संघ आणले फक्त एक घरी विसरलो
तुझी बायको दे उपट्या मा केलेलं नाही अजून
हा चक्रमात दिसतो बरं का
हा ना हा मिळत
असाच आहे साहेब काय करा
हम्म हम्म
माझे बायको दे
बरं शांत उभं राहशील का तू
नाही तर गचडे
लवकर दे बायको
का तुला आता डायरेक्ट
द्यायला याला
बकुळे
जेलमध्ये टाकला
हा
बकुळे नावाचे आलेलेच आहे.
जेलमध्ये टाकेल का आता बोललं तर हा.
बकुळे नावाची माझी बायको आहे हा देऊन टाक बकुळे देऊन टाक नाही तर मी तुझ्या दावा दाखल करेल
हा यायला गपची बस शांत राह त्याला मी बोलायला नव्हतं गेलो शांत बस
ती बोलली होती मी चालले उपटा इकडे चालले म्हणे
हा, मग आली असेल तर पाहतो मी हा चल तू निघ आता
जाऊन दे याला जेलमध्ये
हा?
ए याला टाक पोलीस स्टेशनला बोलो
ए बायको लागते मला
हम्म. करू फोन
पोलिसाला फोन कर.
माझी बायको परत आणून घाल परत आणून घालले तर आहे ना हा
तू जातो का आता जातो का तू ए घाल रे याचा दांडा घाल बरं
बायको जर दिले नाही ना माझ्या इतकं वाईट नाही ऐ, मी त्याच्या संग बोलू राहिलो
ये- इड
वकील साहेब पाहिला का मानावर कसं आहे
हा. तेव्हा ही ही माझी बायको इथं कसं काय
या-
तुम्ही काय आले इथं
करू इथं
याच्या दोन रट्टे आणू का
हा
काय करू चाल घरी चाल
हा
काढ काढ तू
घरी चाल
मी येते घरी तुम्ही जा.
तू चाल रे
याला काढितो चला ए, हल
घरी या. नक- नक्की घरी ये
चल रे
इड
बरं का
हा
इड ऑफिस मध्ये नको त्या- हे करू
घरी घरी आणून घाल माझ्या बायकोला बायका बायका लुट- बायकाला बळ का ना हा, इला.
या असं आहे साहेब मानावर
तुम्ही या इकडून
हम्म.
हा.
तुम्ही या इकडून काय आहे गळ्यात प- लग्न केलं तो बाईचा
आ, लग्न झालं आणि दुसऱ्या दिवशी पण प्यायलाच लागला तो माणूस लय बेवडा आहे हा असाच घरी असाच येतो ना मग म्हणजे
एकदम बेवड आहे ते अहो पायात एक बूट घालून आलं एक बूट नाही. कसं होत असेल तवाला चार पोर झाले कसे तुला कसे असे
असेच हा मग तेवढं पहा ना आता द्या निकाल लावून माय मायतर्फेच लावून द्या त्याच्याकडे काही नाही बी घ्यायला आणि द्यायला काहीच नाही सारे इकून टिकून पिला तो हं.
जमीन जागा काहीच नाही अरे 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 अरे. बाई मग आता केस केल्यापेक्षा आहे ना तूच ते पोरं घेऊन कुठेतरी बाजूला राह आई बापाच्याकडे नाही तर माक
हं. हा का
हम्म.
राय बाई मग आता काय सांगू
तुमच्याकडे
हा हा त्यांची मंडळी नाही हम्म.
हा काय रे बाबा काय आला त्याचा त्रास त्याच्याकडे नाही जमीन जागा नाही काही हा?
का वकील साहेब नेमकं तुम्ही फार कधी करून देता का बाया तुम्ही सांभाळता
हे बघा माझं काम असं आहे नाही, तू काय म्हणले आता कमा कोण निकाल लावून द्या म्हटलं निकाल तो कोणच लागेल पण त्याच्याकडे जर जमीन जागा नाही काय नाही मग कशासाठी बांधायचं बरोबर आहे की नाही मग माझं कसं का मा काय काय माहिती काय मी बाय हो दाया माया करत असतो
हा हं. हा हं. हा ते बी ना हा हा
हम्म.
ज्या बायला कोणी नाही ना त्या बायला मी माझं उठवून घेतो
बरोबर आहे हा
हा का
काय रे बरं आतापर्यंत किती ठेवल्या लय मार्गी लावल्या म्या.
हा लय बाया लय मार्गे लावले
तुम्ही
हो.
मग
हं.
उपयोग केले मी
हा हा
मग येऊ का माझी पाचची पोरं घेऊन
तोय पाची पोरं आण सगळं आण
बर मग मा नवरा येते घेऊन
त्याच्यामुळे तर त्यांची मंडळी जायला निघून
कोणता
तू बेवडा
नाही नाही
तो का आला आधी मास चढायला
म्हणजे आपण मग ते कुठे येणार मग?
अरे त्याचे फार का द्यायचे म्हणजे तुला कळत का सोड ते येडा.
हा. चला
हे आता ऑफिस लावू घे हा चल
हा तुम्ही जा आता मी इकडे आला एखादं गिरेक तर फोन करतो ना.
बरं मी चहा पिऊन येतो हा हा.
हा या या चहा पिऊ.